घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, एक पार्सल पाठवलं होतं, पण ती पार्सल 3 आठवडे झाले गेलं नाही. ती पांढरीची काठी लांब होती म्हणून थोडी कट केली, अर्ध्या फुटापेक्षा जास्त आहे. एक तुकडा आहे 4 बोटाचा. त्याच्यामध्ये रतनज्योतच्या मुळे आहेत मित्रांनो. मग मुळे दाखवतो बघा, याच्यात 4 मुळे आहेत मित्रांनो. ही मुळे काय करायचं, स्वच्छ पाण्यामध्ये बुडवायचे आणि आपल्या डोळ्यात पाणी टाकायचं. 5-6 5-6 थेंब टाकायचे, पाणी गळगळा डोळ्यातून घाण पाणी निघून जातं. तसं नाही करता आलं, ही मुळे एक आपल्या ड्रॉपचं जेवढं पाणी असतंय तेवढं पाणी ते एक तासभर 2 तास ठेवून द्यायचे. ते ड्रॉपचं पाणी पुन्हा मुळे काढून घ्यायचे आणि परत ड्रॉपमध्ये भरायचं आणि त्या ड्रॉपनं पाणी टाकायचं. हे झाली रतनज्योतची मुळे. हे बघा, सहदेवीचं झाड आहे. आपण असं एका कागदात गुंडाळून दिलंय. सहदेवी एका देवीचं एक झाड आहे. त्याच्यामध्ये 2 झाडं दिलेत मित्रांनो. आता आपण पूजापाठ करून आणले, 2 झाडं आपल्या घरापाशी लावले. ही 2 झाडं द्यायचे. हे त्यांचा पत्ता आहे बघा, हे पत्ता दाखवा जरा त्यांचा जवळून. बघा, इथं पत्ता आहे दोघायचा. हे असं बघा पत्ता आहे इथला. चला मित्रांनो, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. चला मित्रांनो, हां तर आता आपण ह्याच्यात कसं पॅक करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे आता मी. बघा, हे आता असं गुंडाळून घ्यायचं आहे. आता काय होतं मित्रांनो, पार्सलच्या मध्ये पोस्टाचा काहीतरी घोटाळा होता, त्याच्यामुळे पार्सल पोहोचलं नाही त्यांच्याकडे. त्यांना पार्सलची अर्जंट आवश्यकता आहे, त्याच्यामुळे आता आपण दुसरी वाट नाही बघता त्यांना जर भेटलं डबल पार्सल तर डबल भेटू जा. बोलणं झालं आमचं त्यांचं तसं. तर आता ही पांढरीची काडी एका कडेला उभं ठेवायची. हे रतनज्योतच्या मुळे आहेत. रतनज्योतच्या मुळेची पुडी बांधली मित्रांनो, अशी पुडी बांधून मध्ये ठेवून द्यायची. बघा, ही एक छोटी काडी आहे आपली राहावी म्हणून, ती त्याच काडीची ती ते टाकून द्यायची. असं पॅक करायचे. असं पॅक केल्यानंतर त्याला असं मधून एक दुमतून घ्यायचे. दुमतून घेतल्यानंतर पत्ता एक इकडून एक जणाचा, एक इकडून एक जणाचा येते मित्रांनो. झालं आता पार्सल आपलं पॅकिंग झालं. त्याला एक 2-2 टाचण्या मारून घ्यायच्या आता आपल्याला. बघा मित्रांनो, अशा टाचण्या मारून घ्यायच्या आता. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम. चला.